आमदार नरहरी झिरवळ आणि आमचे कौटुंबिक संबंध अनेक वर्षांपासून आहे. त्या कौटुंबिक संबंधातूनच त्यांनी मला पाठिंबा दिला आहे आणि पाच जिल्ह्यातील शिक्षकांच्या आशीर्वादामुळेच माझा विजय निश्चित असल्याची प्रतिक्रिया नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट संदीप गुळवे यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. ते धुळ्यात प्रचारादरम्यान आले असता पत्रकारांशी बोलत होते. गेल्या अनेक वर्षांपासून शिक्षक विभाग मतदारसंघातून शिक्षकांनी अनेक अनेकांना निवडून दिले, मात्र त्यांनी शिक्षकांच्या कुठल्याच समस्या सोडवल्या नसल्याचे त्यांनी म्हटलं आहे. शिक्षकांवर नेहमीच अन्याय होत आला आहे. त्यामुळे शिक्षकांवरील अन्याय दूर करण्यासाठी जुनी पेन्शन योजना, शिक्षक भरती यांसह विविध प्रश्न सोडवण्यासाठी माझी उमेदवारी असल्याचं गुळवे यांनी म्हटलं आहे. पाचही जिल्ह्यात शिक्षकांचा सकारात्मक प्रतिसाद असून शिक्षकांच्या मतदानरूपी आशीर्वादाने व महाविकास आघाडीतील नेत्यांच्या सहकार्यामुळेच माझा विजय निश्चित असल्याचं गुळवेंनी स्पष्ट केलं आहे. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघात प्रमुख चौरंगी लढत होत आहे. महायुतीने दोन उमेदवार दिल्यामुळे त्यांच्या मतांचे विभाजन होऊन गुळवे यांना थेट फायदा होऊन विजयाची दाट शक्यता आहे. त्यामुळे गुळवे यांचा आत्मविश्वास द्विगुणित झाला आहे.
क्षेत्रामध्ये जे शिक्षकांवरती अन्याय होत आहे आणि दरवेळेस शिक्षक बांधवांवरतीच नवीन नवीन जी आर येऊन त्यांना जुनी पेन्शन योजना लागू नाही करायची, त्यांची भरती नाही करायची, फरक बिलांना लेट करायचा आणि हे सगळे अडचणी शिक्षकांना शिक्षकाची कामं न देता शिक्षकेतर कामं द्यायचे, या अडचणी दूर करण्यासाठी म्हणून महाविकास आघाडी, शिक्षक भारती, शिक्षक सेना, टी डी एफ, शिक्षक संघटना ज्या आहेत, शिक्षण मुख्याध्यापक संघ आहे, या सगळ्यांच्या माध्यमातून, सगळ्या शिक्षक संघटनेच्या माध्यमातून हा लढा मी उभा केलेला आहे. आणि या लढ्यामुळेच आज मी उमेदवारी करतोय. आणि उमेदवारी करत असताना माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय काँग्रेसचे आमचे राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वाखाली म्हणून हा लढा उभा केलेला आहे. आणि या लढ्यामध्ये आम्ही सर्व एकत्रितरित्या काम करत असताना नक्कीच आम्हाला असं विश्वास होतोय की आता हा लढा आम्ही जिंकू आणि महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर आमच्या शिक्षक बांधवांना सगळेच प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी मी कटिबद्ध राहणार आहे. मतदारांचा प्रतिसाद मला तर चांगला आहे. तुम्ही पत्रकार आहात तर तुम्ही तिसरा डोळा म्हणून मला सांगितलं पाहिजे की बाबा नक्की काय परिस्थिती आहे आणि कुठे काय लूप होल्स आहेत, याचं मार्गदर्शन तुमच्यामार्फत झालं तर नक्कीच याच्यामध्ये मला सुद्धा मदत होईल. हे माझे वैयक्तिक संबंध झिरवळ साहेब असो किंवा इतर जे संघटनेचे बाकीची मंडळी जी मला मदत करते त्याच्यामुळेच आणि शिक्षक क्षेत्रामध्ये शिक्षकांचा पक्ष आणि शिक्षक म्हणून हा लढा आहे, त्याच्यामुळे माझा स्वभाव सगळ्यांना माहिती असल्यामुळे हा नक्कीच न्याय देईल म्हणून मला सर्व स्तरातून सर्व नेते मंडळी मदत करते.
महा यांच्या आव्हानाकडे आपण कसं बघताय?
तर ते प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत, त्याच्यामुळे आव्हान तर आहेच, परंतु महाविकास आघाडी आणि पर्सनल रिलेशन्स आणि शिक्षकांचा आशीर्वाद त्याच्यामुळे ह्या इलेक्शन्समध्ये मला विजय प्राप्त होईल अशी मला गॅरंटी आहे. त्यात पहिला प्रश्न जो जुनी पेन्शन योजना आहे, शिक्षक भरती आहे, शिक्षकांचा टप्पा अनुदान जो आहे वीस टक्के चाळीस टक्केचा जो विषय आहे, गेल्या स दोन हजार सतरापासून आमचे शिक्षक बांधव याच्यापासून वंचित राहिले, त्याच्यासाठी माझा सगळ्यात पहिलं प्राधान्य राहील आणि त्याच्यासाठी मी लढा देईन.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. वटसावित्री पौर्णिमेनिमित्त खानदेश कुलस्वामिनी आई एकविरा देवीला आंबा व पुरणपोळीचा भोग दाखवण्यात आला आहे. एकविरा देवीच्या गाभाऱ्यात आंबा आणि पुरणपोळीने करण्यात आलेली सजावट आकर्षणाचे केंद्रबिंदू होते. सकाळपासूनच महिलांनी वटसावित्रीची पूजा उरकून एकविरा देवीचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तीनशे एक किलो आंबे आणि एकशे एक पुरणपोळीचा भोग आई एकविरा देवीला दुपारी बाराच्या आरतीनंतर दाखवण्यात आला. पुढे एकविरा देवीची पालखी मंदिर परिसरात काढण्यात आली. त्यानंतर तीनशे तीनशे एक किलो आंबे आणि एकशे एक किलो पुरणपोळीचा महाप्रसाद उपस्थित भाविकांना वाटण्यात आला. यावेळी महिला भगिनींनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
श्री एकविरा देवी व रेणुका माता मंदिर ट्रस्टच्या वतीने श्री एकविरा देवी मंदिरात आज वटपौर्णिमा निमित्ताने अनेक महिलांनी वटपौर्णिमा करून आई भगवतीचा आशीर्वाद घेतला आणि त्याचप्रमाणे आज आई भगवतीची दुपारी बाराच्या आरतीनंतर आई भगवतीची पालखी काढण्यात आली. पालखी झाल्यानंतर आज वटपौर्णिमा निमित्ता निमित्ताने तीनशे किलो तीनशे एक किलो आंब्याचा आणि एकशे एक पुरणपोळीचा भोग लावण्यात आला. तो असा आमरस भोग आणि त्याचप्रमाणे त्याच पोळींचा आणि त्याच आंब्यांचा आज आमरस आणि पुरणपोळीचा भंडारा का ठेवण्यात आलेला आहे आणि भंडाऱ्याचा लाभ सगळे भाविक घेत आहेत. आणि या वटपौर्णिमा निमित्ताने सगळ्या भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. देवीला ज्याप्रमाणे पिवळं फूल प्रिय आहे तसं फळांचा राजा आंबा हा देखील आई भगवतीला प्रिय असल्या कारणाने आम्ही आज वटपौर्णिमा निमित्ताने आम्र शृंगार करण्यात आलेला आहे आणि आं आंब्याचा असा आरास तयार करून आई भगवतीला अर्पण करण्यात आलेला आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. जागतिक योग दिनानिमित्त गरुड मैदानावर योग दिन साजरा करण्यात आला आहे. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांसह इतर विभागाचे अधिकारी व प्रमुख पदाधिकारी व हजारो धुळेकर नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता. जिल्हा प्रशासन, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या वतीने योग दिनाचे आयोजन करण्यात आलं होतं. दहावा आंतरराष्ट्रीय योग दिनाचे जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. प्रशिक्षित योगा मार्गदर्शकांच्या मार्गदर्शनाखाली ओमकार व प्रार्थना, पूरक हालचाली, खांद्यांची हालचाल यांसह ताडासन, वृक्षासन, पादहस्तासन, अर्धचक्रासन, पृष्ठासन, त्रिकोणासन यांसह विविध प्रकारची योगासने करण्यात आली. उपस्थित सर्वांनीच पंचेचाळीस मिनिटे योगासन व प्राणायाम केले. शहरातील विविध शाळांचे एक हजार पाचशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. याप्रसंगी जिल्हाधिकारी अभिनव गोयल, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, शिक्षणाधिकारी मनीष पवार, जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश टिळे, एम के पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज जागतिक योग दिनानिमित्त जिल्हा प्रशासन धुळे, क्रीडा भारती धुळे जिल्हा, त्याचप्रमाणे धुळे जिल्ह्यातल्या विविध योग प्रेमी संघटना यांच्या सहकार्याने, त्याचप्रमाणे जिल्हा प्रशासनातील सगळ्या डिपार्टमेंटच्या सहकार्याने आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व योग कार्यकर्त्यांच्या सहकार्याने आज या ठिकाणी जागतिक योग दिन साजरा करण्यात आला. या योग दिनाच्या कार्यक्रमामध्ये सर्व सहभागी झालेल्या शाळांच्या जवळजवळ पंधराशे विद्यार्थ्यांनी आज या ठिकाणी अतिशय सुंदर योगाचं प्रात्यक्षिक केलं आणि हे योग प्रात्यक्षिक करून घेण्यासाठी क्रीडा भारतीच्या वतीने जे काही अमूल्य असं सहकार्य जिल्हा प्रशासनाला मिळालं, त्याच्यामुळेच हा योग दिन आज अतिशय चांगल्या आणि उत्साहाच्या वातावरणात पार पडलेला आहे. मी त्याबद्दल आज या सर्व सहयोगी संघटनांना, सगळ्या योग कार्यकर्त्यांना आणि या योग शिबिरामध्ये, योग कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या सर्व शाळा, सर्व प्रशासकीय अधिकारी, नागरिक आणि योगप्रेमींना या ठिकाणी मी योग दिनाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांनी हा योग दिन साजरा करण्यासाठी जे सहकार्य केलं त्याच्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. राज्यातील जनता अनेक समस्यांचा सामना करत असताना महाभ्रष्ट युती सरकार त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. या सरकारने जनतेला वाऱ्यावर सोडून दिले आहे. या महाभ्रष्ट निष्क्रिय सरकारच्या विरोधात आज धुळ्यातील काँग्रेस भवनसमोर काँग्रेसच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राज्य सरकारच्या प्रतिमेला चिखल फेको आंदोलन केलं आहे. राज्यातील आणि केंद्रातील भाजपाचे सरकार शेतकरी, कष्टकरी, दलित, अल्पसंख्याक, महिला, तरुण, गरीब आणि सामान्य जनतेच्या विरोधातील आहे. छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने चालणाऱ्या महाराष्ट्राच्या प्रतिमेला काळीमा फासण्याचे काम या सरकारने केले आहे. कर्जासाठी शेतकऱ्यांची होत असलेली अडवणूक, चिखलात सुरू असलेली पोलीस भरती, राज्यातील बिघडलेली कायदा आणि सुव्यवस्था यामुळे सरकारच्या विरोधात जनतेत तीव्र संताप असून सरकारला जाब विचारण्यासाठी धुळ्यात हे आंदोलन केले असल्याचे काँग्रेसचे शहराध्यक्ष युवराज करंकाळ यांनी सांगितले आहे.
महाराष्ट्रभर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वाखाली धुळे जिल्हा काँग्रेस कमिटी, धुळे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी यांच्या वतीने आज आम्ही चिखलफेक आंदोलन या ठिकाणी निकम्मे हे जे बीजेपी सरकार आहे, हे धर्माधर्मामध्ये जे भांडण लावणारं सरकार आहे, दोन कोटी बेरोजगारांना दरवर्षी नोकरी देऊ असं फेकू सरकार आहे, पंधरा पंधरा लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यात जमा करू अशा या फेकू सरकारच्या निषेधार्थ आज आम्ही चिखलफेक आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आपल्याला मी सांगू इच्छितो माध्यमांच्या याच्यातनं, या बीजेपीने धर्माधर्मामध्ये भांडणं लावले, ह्या बीजेपीला भगवान श्रीरामाने सुद्धा माफ केला नाही. अयोध्यामध्ये बीजेपीचा उमेदवार पडून गेला, चित्रकूटमध्ये बीजेपीचा उमेदवार पडून गेला, नाशिकमध्ये बीजेपीचा उमेदवार पडून गेला, रा रामेश्वरमध्ये सुद्धा बीजेपीचा उमेदवार पडून गेला. म्हणजे भगवान रामाला सुद्धा मान्य नाही हे रामाच्या नावाने, धर्माच्या नावाने, देवदेवतांच्या नावाने हे जे कृत्य ह्या बीजेपीचं चालू आहे. आपण बघितलं असेल, नरेंद्र मोदी पंतप्रधान जरी झालेले असले तर रडून कुडून झालेले पंतप्रधान आहेत. ते सहाव्या फेरीपर्यंत मागे होते, म्हणजे त्यांनी पंतप्रधान राहायची सुद्धा त्यांची लायकी नाही, त्यांनी तर राजीनामा देऊन दिला पाहिजे. राहुल गांधी हे दोन ठिकाणू ज्या याच्यातनं उभे होते, इलेक्शन लढवत होते, ते किती मार्जिनने निवडून आले हे आपण बघा. आणि आमचा गोवाल पाडवी नरेंद्र मोदींपेक्षा जास्त मतांनी निवडून आलेला आहे. आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने या बीजेपी सरकारचा निषेध करतो.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. हरियाला परिसर हमारा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने प्रभाग क्रमांक सात मधील गुरुनानक सोसायटीमध्ये वृक्षारोपण करण्यात आले आहे. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विविध जातीचे वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या माध्यमातून पर्यावरणाचा समतोल साधण्यासाठी पंधरा वृक्षांची लागवड मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. या वृक्षारोपणात अनेक स्वयंसेवी संस्थांचा देखील हातभार लागला आहे. गेल्या चार वर्षांपासून हरियाला परिसर हमारा संस्थेच्या वतीने परिसरात पाचशेहून अधिक वृक्ष लागवड केली असून लागवड केलेली वृक्ष जगविण्याचं काम केलं आहे. त्यामुळे तापमानाचा अतिरेक टाळण्यासाठी सर्वांनीच वृक्षारोपण करावं असं आवाहन मान्यवरांनी केलं आहे. या प्रसंगी मनपाचे उपायुक्त हेमंत निकम, हरियाला परिसर हमारा संस्थेचे रवी रेलन, प्रभागाचे माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन, गो ग्रीन टीमचे ललित माळी यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हरियाला परिसर ही जी संस्था आहे, या संस्थेमार्फत जे ओपन स्पेस आता जे गुरु नानक नगर किंवा गुरु नानक सोसायटीत आपण जो वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला गेला आहे, त्याबद्दल मी सर्वांचे या स्तुत्य उपक्रमाबद्दल अभिनंदन करतो, धन्यवाद म्हणतो. कारण की आता जे आपण सध्या बघतोय की जे वातावरणात जे बदल होत आहेत, तापमान जे वाढत आहे, त्यामुळं त्याला मग सगळ्यात मुख्य कारण हे आहे की झाडांची लागवड कमी झालेली आहे. झाडांचं प्रमाण जे तेहतीस टक्के पाहिजे नॉर्म्सप्रमाणे तेवढं नसल्यामुळं टेम्परेचर मोठ्या प्रमाणात वाढत आहे. तरी या संदर्भात माझ माननीय जिल्हाधिकारी साहेब तसेच आयुक्त महोदया यांच्या मार्गदर्शनाखाली येत्या काही दिवसात नगर महापालिकेमार्फत जे आम्हाला पाच लाख झाडांचं टार्गेट दिलेलं आहे, त्या रोपांची उपलब्धता आपण सामाजिक वनीकरण यांच्या सहकार्याने आपल्याकडे होणार आहे. तर त्यावेळेसही आपली जी काय पूर्ण ग्रीन धुळे टीम आहे, तसेच हरियाला परिसर संस्था आहे, या सर्वांची मदत आम्हाला लागणार आहे. तसेच पूर्ण शहरातील जे काय इच्छुक असतील की जे ह्या चळवळीत सहभागी होऊ इच्छितात, त्या सर्वांची मदत आम्हाला या पुढच्या काळात लागणार आहे. तरी मी सर्वांना आवाहन करतो, जर आपण इच्छुक असाल तर प्रत्येक आपल्या आसपास आसपासचे जे काही परिसर असतील, त्यामध्ये राहणाऱ्या कॉलनीमध्ये ओपन स्पेसेस असतील, त्या ठिकाणी खड्डे मारून झाडं लावण्याची व्यवस्था नगरपालिकेमार्फत करण्यात येईल. तर फक्त ती जोपासण्याची जबाबदारी संबंधित जे परिसरातील नागरिक आहे त्यांनी पण घेतली पाहिजे, महापालिका पण घेईल, की जेणेकरून येत्या दोन ते तीन वर्षात, कारण इमिजिएट फरक दिसणार नाही, पण येत्या पुढील दोन तीन वर्षात जर आपण झाडं जगू शकलो तर नक्कीच आपल्या धुळ्याचं जे टेम्परेचर आहे की जे पंचेचाळीसला गेलं होतं ह्या वर्षी, ते नक्कीच तीन चार डिग्रीने कमी होण्यास प्रयत्न होईल. व एक चांगलं धुळे की जे आपण पूर्वीपासून अनुभवत आलो होतो की ज्यावेळेस बेचाळीस एक्केचाळीस डिग्री टेम्परेचर खूप जास्त समजलं जायचं, त्याच्यापेक्षाही कमी येण्यास आपल्याला मदत होईल असं मी सर्वांना आवाहन करतो.
निमित्त आम्ही हरियाला परिसर ग्रुप आणि प्रभाग सातमध्ये पाडवी सोसायटीच्या ओपन स्पेसमध्ये पंधरा झाडं आज लावलेली आहेत. गो ग्रीन धुळे या संस्थेचे ललितजी माळी, आमचे मार्गदर्शक उत्तमरावजी नाना पाटील साहेब आणि सर्व हरियाला प्रो परिसर ग्रुपचे सर्व व्यापारी बांधव, जे आम्ही आज चार वर्षापासून इथं हे करत आहोत, वृक्षारोपण करत आहोत. आम्ही वृक्षारोपण करताना वृक्षारोपणपेक्षा वृक्षांना जगवण्याचं काम जास्त करत आहोत. आज आमच्या या परिसरामध्ये कमीत कमी पाचशे झाडं फार अभिमानाने आम्ही सांगू शकतो की आम्ही जगवलेली आहेत. प्रत्येकाचा वाढदिवस आहे, प्रत्येकाचा रेकॉर्ड आमच्याकडे आहे. म्हणून मी या धुळे शहराकरता जे आता तापमान वाढत आहे, प्रत्येक नागरिकाला हे आवाहन करू इच्छितो की त्यांनी झाडे जगवण्यावर कमी झाडे लावा, पण ते झाडे जगवा, असं मी आवाहन.
जय श्रीराम.
आमचा हरियाला परिसर संस्था हे आमचा ग्रुप तयार झालेला आहे आणि आमचे सदस्य सभासद इथे सगळे जमलेले आहोत. आज एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिवस निमित्त आम्ही वृक्षारोपणचा कार्यक्रम नियोजित केला होता आणि त्यानिमित्ताने आज आम्ही पंधरा झाड लावलेत. ग्रीन धुळे टीम जी आहे धुळ्याची, त्यांचा आम्हाला सहकार्य लाभ लाभ सहकार्य लाभला आणि आमच्यासोबत आता उपा उपायुक्त महोदय निकम सर आहेत, त्यांची पण आम्हाला साथ मिळाली, त्यांचं खूप मार्गदर्शन मिळालं. भविष्यात आमच्या ग्रुपला जे काही पर्यावरणासाठी मदत लागणार आहे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे त्याच्यासाठी की तुमच्या ग्रुपला जे काही तुम्हाला लागणार आहे आम्हाला संपर्क करा, आम्ही जे म्हणजे आमच्याकडून जे काही करता येईल आम्ही करू. तर उपायुक्त सरांचा खूप खूप धन्यवाद, त्यांनी वेळ काढून आमच्यासोबत वृक्षारोपण केलं. ग्रीन धुळे टीमचे जे सदस्य आहेत त्यांना पण आमचं आम्ही त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. जुलै महिन्यात महाराष्ट्र विधान परिषदेच्या अकरा जागा रिक्त होत आहे. त्यापैकी एका जागेवर बंजारा समाजाचे नेते गेल्या पंचवीस वर्षांपासून भाजपात काम करणारे श्रावण चव्हाण यांना विधान परिषदेवर घ्या, अन्यथा महाराष्ट्रभरात भाजपाच्या विरोधात भूमिका घेऊ, असा इशारा अखिल भारतीय बंजारा सेनेचे प्रदेशाध्यक्ष साईनाथ चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे. आपला महाराष्ट्र कार्यालया शेजारील मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. अनेक वर्षांपासून भाजपच्या वतीने धक्कातंत्र वापरून ध्यानीमनी नसलेल्या लोकांना राज्यसभा विधान परिषदेवर घेतले गेले. त्याच पार्श्वभूमीवर पंचवीस वर्षांपासून बंजारा विमुक्त भटक्या जमातीचं प्रतिनिधित्व श्रावण चव्हाण हे करत आहे. ते भाजपात सक्रिय असल्याने त्यांना अद्यापपर्यंत न्याय मिळाला नाही. भारतात बंजारा समाजाची सोळा कोटी तर महाराष्ट्रात दोन कोटी लोकसंख्या आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत कुठल्याच राजकीय पक्षाने बंजारा समाजाचा उमेदवार दिला नाही. त्यामुळे संपूर्ण भारतातील बंजारा समाज भाजपावर नाराज आहे. म्हणून येणाऱ्या विधान परिषदेच्या निवडणुकीत श्रावण चव्हाण यांना विधान परिषदेवर घ्या, अन्यथा बंजारा समाज भाजपा विरोधात भूमिका घेईल, असा इशारा भारतीय बंजारा सेनेचे प्रदेशाध्यक्ष साईनाथ चव्हाण यांनी दिला आहे. या प्रसंगी अखिल भारतीय बंजारा सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साईनाथ चव्हाण, अखिल भारतीय बंजारा सेना प्रदेशाध्यक्ष, माझ्या बस सोबत कांतीलाल नाईक, राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारतीय बंजारा सेना. मित्र, आज जे महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेच्या अकरा जागा रिक्त होत आहे, त्या अकरा जागेवर एक बंजारा समाजाच्या प्रतिनिधी विधान परिषद श्रावणभाऊ चव्हाण यांना घ्यावं, त्यासाठी आज जी पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे. आज महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाचा जर विचार केला, हा बंजारा समाज पूर्ण ऊसतोडीचं काम करतो आणि लमाण समाजात दगडफोडीचं काम करतो. पूर्ण समाज हा अशिक्षित आणि अनपढ आहे. पूर्ण बरेच वर्षापासून हा समाज शिक्षणापासून, आपल्या हक्कापासून वंचित आहे. ह्या समाजाच्या काही समस्या आहेत, ज्या काही तांडावस्तीला स्वतंत्र ग्रामपंचायत मिळालं पाहिजे, तांडा बंजारा समाजाला स्वतंत्र वसतिगृह मिळालं पाहिजे. ह्या गोष्टी विधानसभा आणि विधान परिषदेत मांडण्यासाठी आम्ही अखिल भारतीय बंजारा सेना या संघटनेतर्फे पाठिंबा देत आहोत आणि आम्ही मागणी करत आहोत की उत्तर महाराष्ट्रामध्ये पाच लाखाच्या घरात बंजारा समाजा मत बंजारा समाजाचे मतदान आहेत, तरी आमच्या ह्या माणसाला विधान परिषदेत घेऊन बंजारा समाजाला न्याय द्यावा अशी आम्ही माग अशी मी मागणी करीत आहे. जर न्याय नाही मिळाला तर संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात आम्ही भारतीय जनता पार्टीच्या विरोधात पूर्ण तांड्यावर बहिष्कार टाकू.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.